गाड्या सुटल्या.
सुटला या मैदानाचा गट क्रमांक अकरा सुटला आणि अकरावा बैलगाडी मालक कोण होत आहे? सेमीसाठी पात्र लढत चालली. एक गाडी बाहेर गेली. बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्या. सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पाहतायत. सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडं बकासूर आहे आणि पलीकडं वाघेरीकर होते. गट क्रमांक अकराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचा बबलू चाचाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुजा नितीन शेवाय हडपसर यांची नवीन खरेदी पाखऱ्या. सुंदर अशी गाडी पाहिली. पाखऱ्या आणि बकासूरची सुंदर गाडी आणली. बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडकर आणि गाडी सेमीसाठी पात्र. वळवा बारा वळवा बारा एकला काळूबाई प्रसन्न शौर्य सागर जाधव उमरज.